मनोहर चौक येथे श्री शिवछत्रपती मराठा समाज व शिवछत्रपती प्रतिमा समितीच्या वतीने 15 फेब्रुवारीपासून छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला जात आहे. आज शिव जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी समितीचे पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत 8 वर्षीय अतिया गुलाम रसूल निजामी या मुलीने सुंदर प्रकारे शिवचरित्र सादर केले. कार्यक्रम दरम्यान प्रबोधन करीत उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला.
कीर्ती विभाग होती. महाराजांची कीर्ती बेभामे, भल्या भल्यानं पुसला घामे, याला कोण घालेली सेने, दरबारी पुछती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरका. नजऱ्यात तिचा अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याचा विरोध केला. नाव त्याचा अफजल खाने, नाव त्याचा अफजल खाने, जिथं जास्त जनुष राज है. जय श्री इंद्रजिमी जंब परे, वाण सुवंब परे, रावण सदंब पर, रघुकुल राज है. कौन बरी बाह परे, शंभूरती नाह परे, जो कहे से बाह पर, राम दिजराज है, राम दिजराज है, राम दिजराज है.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati NEWSवर.